तर नमस्कार मित्रांनो, आज मित्रांचा फोन आलेला होता आणि ते बोलताय की आज आपण चिकन पार्टी करूया, चिकन बिर्याणी बनवूया शेतामध्ये. तर मग सगळं साहित्य घेतलेले आहे आत्ता. हे बघा, त्याच्यामध्ये सगळं साहित्य घेतलेले पिशवीमध्ये. कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर मिरची, कोथिंबीर आणि भांडे पण घेतलेले थोडे 2-3 पातेले वगैरे. तर मग निघूया आपण आता. सध्या आता तरी येतो एक मित्र घ्यायला, तर बघूया. हे भाऊच्या घरी आलेलो आहे आणि त्यांना त्यांचे कामं बाकी राहिलेले, तर त्याच्यामुळं मग आता त्यांची गाय बी पिळून घेतो. हे आहे निलेश भाऊ, निलेश भाऊ दानराव, नमस्कार. तर त्यांची गाय वगैरे पिळायचे बाकी आहे, तर मग त्या गाय पिळून मग जायचे आता. इथलं काम आवरलेलं आहे आणि निघालेलं आहे. निलो कुत्रा लय तावात आहे. हे बघा, माणूस लाकडं चोरायला चाललेला आहे. निलो लाकडंच नाही आहे कुठं जाळायला, आपलं मटण शिजवायला. भाऊ लाकडं चोरताय बघा, लाकडं चोरताय निलो. रिकामा कोणी जर बघितलं ना रिकामा उपदी. पण नीलू भाऊ खतरो के खिलाडी, माउंटन ड्यू. <laughs> पळ पळ नीलू भाऊ पळ. चोर बघून घ्या तुम्ही, शिरोड्यातला चोर. भाऊने एवढी लाकडं चोरलेली. नीलू भाऊ किराणा करायला जायचे आता. अनिल भाऊ काय काय किराणा करायचा? पॅकिंग गोड तेल, आपलं गोड तेल पावशेर. बिर्याणी किंग आहे का? अर्धा किलो बिर्याणी किंग. त्याच्यानंतर मसाले बिसाले द्या, मटन मसाला द्या, बिर्याणी मसाला द्या, कोथिंबीर द्या. अजून आलं लसूण पेस्ट आहे का? हां, नाही आहे का? पावशेर बासून आहे तेल, गोड तेल.
मला आश्चर्य तू ये.
आता किती? अर्धा अर्धा किलोची तांदूळ आहे.
अर्धा किलो बिर्याणी ना लय होईन ती.
पावशेर लय होईल, तेच म्हणतो ना. असं असं बोलायचं नसतं नाही भाऊ. तांदूळ घेतलेले आणि पावशेर गोड तेल. हे विजू मामा आहे आपल्या गावचे दुकानदार.
चालतंय जायचं.
<laughs> चालत्या कंप्लीट पावशेर घेतलेले.
फेवरेट मटन असेल ना पुढची.
हे 5 रुपयाचे ना, 10 वाले द्या. हा, कोथमीर देऊन टाका एक, जाऊ द्या 35 वाला काय. हळद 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 द्या 10 वाली. मीठ द्या. किती झाले?
150.
एक म्हणजे 150 झाले.
150 झाले.
रोख देऊ का तुम्हाला?
एकदम चकाचक.
बरं, 150.
रोख वस्तून प्रेम संबंध टिकतात.
डायरेक्ट शेतात आलेलो आहे, चिकन पण आणलेलं आहे. आता पाणी आणायला जायचं आहे. आणि कुठे आहेस निलू? तू पाणी घेऊन येतो का मग? शेतात आलेलो आहे, निलू भाऊला पाणी आणायला पाठवलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं टोमॅटो वगैरे, त्याच्यानंतर कांदे कापून घेऊ.
पाणी टाक बरं.
टोमॅटो कापतोय आणि भाऊ चिकन दूध आहे.
पाणी टाक. पाणी टाक ना.
आणि अरे दूध, अरे घे ना पाणी, या जाऊ दे ना, काही नाही होत त्याला, दर लावात.
अरे
भाऊ चिकन धुऊ राहिले, कष्ट घेत आहे आणि मी पण कष्ट करतोय. हे असं सगळं गाई वगैरे.
मिठाचं असेल तर.
अरे पेट्रोल का नाही? हवा शिंबा शिंबा
यार, ते व्हिडिओच्या नादात तिकडे खेळ म्हणजे बघ काय.
वय घरात वय. पोरांनो सगळं आणलेलं आहे, चिकन हलवायला ना चमच्याच आणलेलं आहे आम्ही. आता परत जावं लागणार आहे गाडी घेऊन, परत चमचा घेऊन यावं लागणार आहे. असंच आहे दररोज, तर पाहिजे असंच आहे, काही ना काही विसरतच असतं आम्ही.
बस बस बस. या बाई की दिसलं का हलवल्यावर? बस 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 बस. अरे खडकाय.
कोयता कोयत्याने काम चालू आहे आता.
काय नाही.
मस्त कांदा मस्त परतून घ्यायचा आता, त्याच्यानंतर चिकन वगैरे टाकून थोडंसं मीठ वगैरे टाकून.
टाक हळद, टाक टाक हळद. हळद टाक चालतो आणि टाक चिकन लाग. बस बस, चिकन टाक.
चालू आहे ना चिकन. चिकन शिजवायला टाकलंय आणि हे जा लावताय बघा नीलू भाऊ, हे नीलू भाऊ आणि हे योगेश भाऊ.
बाळासाहेब का?
तर अशा तऱ्हेने चिकन शिजलेलं आहे आणि कुठे गेलं तांदूळ पण टाकलेले आहे आणि आता तो शिजते, आता तांदूळ शिजते, मग आता लगेच आपली बिर्याणी तयार होईल आणि आपण लगेच जेवण करणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं सलाद बनवलेलं आहे, एकच नंबर सलाद आलं. निलू भाऊ कसं काय झालं सलाद?
एक नंबर,
एकच नंबर झाला.
योगेश भाऊ खाऊन पाहिलं ना तुम्ही टेस्ट
एक नंबर.
आपलं कामच एक नंबर, दोन नंबर कामच पहिल्यापासून करीत नाही आपण.
एकदम कडक झालेलं आहे, काय सांगावं तुम्हाला. आणि योगेश भाऊ टेस्ट घेत आहे,
हा.
एकदम कडक बिर्याणी होणार आहे, थोडी तिखट होणार आहे पण मग
नाही नाही, तिखट बिकट काही होणार नाही.
काहीच नाही होणार, एकदम जबरदस्त होणार आहे. थोडं टेस्टिंगला आपण सलाद मारूया थोडंसं.
बिर्याणी म्हणजे कसं आहे, आहारेवर चांगलं होतं.
पूर्ण बॅटरी लावा इकडे आमच्या चमका पूर्ण एकदम रस्सानी आहे, काय म्हणतात त्याला, पूर्ण अर्क उतरलेलं पाहिजे त्याच्या मॅरिनेट सारखं, बरोबर ना?
हा, मॅरिनेट झालं पाहिजे ते व्यवस्थित.
बरोबर आहे नाही?
खरंय.
बरं गावठी बोल ना तू.
आणि खूप जाळ असला काही खाली चिटकून जातो.
योगेश भाऊ स्वतः आहे ना बोकड कापतात, बरोबर, त्यांना सगळं जमतं, बरोबर खरं आहे की नाही?
हा, खरंय खरंय.
निलेश भाऊ ही गोष्टी खोटी खरी?
खरी माझ्या व्हिडिओ सगळे आचारी एकदम उत्तम प्रकारचा आचारी.
योग्याला बोकड्या कापता येतं की नाही? आणि आचारी पण उत्तम प्रकारचा आचारी योगेश भाऊ, त्याच्यामुळे बिर्याणीचं आम्हाला कोणत्या प्रकारचं टेन्शन नाही. आम्ही एका माणसाला मिस करतोय, राजू भाऊ, ते आमचे मागच्या दोन वेळेस ते आचारी होते, पण आज त्यांना आता यंदा रिटायर करून टाकलेले.
राजूभाई सय्यद.
<laughs> योगेश भाऊ आले भाऊ, त्यांना रिटायर केलेलं आहे. आणि निलेश भाऊ तिकडे कबड्डी पाहू राहिले, त्यांचा त्यांचा विषय. पण तुम्हाला सांगतो, सलाद बनवले आपलं कोशिंबीर म्हणतात ना याला, या कोशिंबीर बनवलेलं आहे ना, एकच नंबर कोशिंबीर बनवलेले आहे योगेश
हम्म.
इन्ग्रेडियंट सांग ना त्याचे.
भाऊ. त्याच्यातले इन्ग्रेडियंट्स फक्त काकडी नाही, त्याच्यामध्ये कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि मस्त असं उत्तम प्रकारचं गोदावरीचं दही आणलेलं आहे आणि एकदम असं मॅरिनेट झालेलं आहे.
कोथिंबीर, उत्तम प्रकारचं गोदावरीचं.
तुम्हाला काय सांगू, एकदम कांदा बिंदा तर टेस्ट पण जबरदस्त आहे.
टाटा साहेब.
योगेश भाऊ काय विषय नाही.
एक नंबर.
निलेश भाऊ काय नाराज आहे का तुम्ही?
हा, विशेष नाही. नाही दादा, कबूल.
बॅटरी तुमच्या तोंडावर चमका बरं. हे निलेश भाऊ, हे बघा, हे निलेश भाऊ आहे. थोडा रात्रीचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडंसं सहन करून घ्या तुम्ही, बाकी काही विषय नाही आहे, बाकी एकदम खोल विषय आहे. हे बघा, एक चमचा नसल्यामुळं हे बघ कोयता, कोयत्याने चालू आहे पलटी बिलटी द्यायचं काम,
कोयत्याने खेळ चालू आहे.
सगळा कोयता एवढे मसाले वतून दिले योगेश भाऊ ना, आणि म्हणे आम्हाला म्हणे ते काही कमी होणार नाही, तर सगळे मसाले वतून दिलेले, सकाळी काय होईल देवळाने, आपल्याला काय बाकीचं काय माहिती काय दिले भाऊ, देव जाणे आता. चला तर निले भाऊ ते जेवण करताय, योगेश भाऊ पण जेवताय
चांगलं चाललं तो.
खूपच भूक लागलेली आहे.
आणि बिर्याणी पण बनलेली आहे, सुंदर बिर्याणी बनलेली आहे.
तेल जास्त झाले आमच्या बिर्याणीला. खरंच सुंदर झालेले. खरं सांग, खरं सांग, कसं झाली बिर्याणी?
एकच नंबर झाली.
कशासारखी लागते नेमकी? तंदूर.
एक ताज्या हॉटेलला जेवल्यासारखं वाटलं मला.
<laughs> बरं, चौथे मेंबर आले विनोद भाऊ, त्यांना लई काम होतं गाईंचं. आणि मेजवानी कस काय
एक नंबर आहे काय काम.
जोरात झाले ना?
आज मी सगळं भात खाऊन टाका बिर्याणी.
खरोड बिरोड सगळं ओके बिके आणून द्या.
ओके, मग मी केली केली दिवसभर.
तर जेवण वगैरे झालेले, एकदम जोरात जेवण झाले. नील भाऊ, कसं काय होतं जेवण? काय प्रतिक्रिया काय तुमची?
भाऊ एकच नंबर झाला.
एका नंबर झाला.
लय क्वालिटी.
क्वालिटी.
असं आता याच्यावर मी महिनाभर जेवणच नाही करणार, एवढं कडक झालं होतं.
योगेश भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
समजा ओके मध्ये झालं होतं.
ओके नील भाऊ.
एकदम जोरात कार्यक्रम झाला. जरा उशीर झाला यायला मला, काम जरा जास्त चालू होतं, पण मग कार्यक्रम जोरात झाला एकदम.
हां.
माझा कोणी होणे नाही, पण प्रयत्न करूच आपण.
कोणी नाही. हे काय मग होतच राहतं ना असे कार्यक्रम आपल्या.
हा, नाही पण आजचा बेतच लय म्हणजे जबरदस्त झालता, एकदम भारी झालता कार्यक्रम.
ते का बरं झालं होतं माहिती का? आम्ही आज कोयत्यानी हे केलेले, चिकन केलेले.
तुमच्या आता तुम्ही मला सांगितलं होतं, उजळणी सांगितली होती, पण मला टाईम झाला,
हा.
खरंय.
त्याच्यामुळे उजळणी काही राहून गेली.
तुम्हाला मग कळलं असेल यांनी काहीतरी जुगाड केलेले असेल.
त्यांनी काहीतरी केलं. मला आता 9:45 वाजल्याच्या अर्थ बेत झालेला असेल, आपण आज चला जेव्हा टायमिंगला चला म्हणलं आता.
मग आता सगळ्यांना सांगतोय, सगळ्यांनी जेवण वगैरे करा आणि झोपून घ्या. Good night, take care, bye bye.
उलट हे मीठ अजून टाकावं लागणार त्याला.
एकच झालंय, एकच नंबर झाले ना.
थांब, काहीच नको टाकू आता.
खतरनाक झालेलं आहे सलाद. हे चिकन पण सुंदर झालेलं आहे. शिजलं रे योगेश?
शिजलेलं आहे.
अय काय रे त्याकडे आलो ना आप्पा. काय कोयता घेऊन येतो राहिला.
चाळ कमी झालाय भाऊ.
फुक मग तिकडून. नील भाऊ, कमान जाळ.
बेलटीवर का काय काय ना आज?
यार फुक नाही इकडून. ते खाली वाकवान त्याला.
अरे मलाही सर्दी होईल, नाही जमत.
आणि चिकन खूपच सुंदर झालेलं आहे. योगेश भाऊ.
द्या बरं आम्हाला पण थोडं टेस्टला.
नाही नाही.
असं नसतं मग. चिकन टेस्ट करून बघताना.